सरकारचं करायचं काय? अरे, या गुंडांचं करायचं काय? भाजप गुंड, या सरकारचं करायचं काय? अटक करा, अटक करा.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो काही काल भ्याड हल्ला दीपक काटे नावाच्या गुंड प्रवृत्तीच्या एका व्यक्तीने त्यांना काळं फासण्याचा आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्या घटनेचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व एकत्रित आलेलो आहोत. त्याचप्रमाणे कोरटकर असतील, छिंदम असेल, राज्यपाल कोश्यारी असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, या सगळ्यांनी बहुजन महापुरुषांची बदनामी केली, त्याचा निषेध आम्ही वारंवार केला. यांच्या काळात या बहुजन महापुरुषांचीच बदनामी झाली. मात्र या बहुजन महापुरुषांची बदनामी असेल, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची बदनामी असेल, याच्या विरोधामध्ये हे कधीही रस्त्यावर उतरले नाही. पुढच्या काळामध्ये अशा विचारावरती काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबायचं, त्यांच्यावर दहशत निर्माण करायची आणि ही संपूर्ण चळवळ मोडकळीस आणायची, हा विचार मोडकळीस आणायचा, अशा प्रकारचा कुउद्देश ठेवून हे सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, अजितदादांचं सरकार काम करते, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले या महाराष्ट्रातला मराठी माणूस कधी सहन करणार नाही, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो.